नमस्कार. अक्षय रात्रीच्या वेळी घरातून बाहेर पडलेला असतो आणि तो खूपच अस्वस्थ असतो. तो म्हणत असतो, नाही रमा, मला नाही तुझ्याशिवाय जगायचं. घरातले सगळेजण म्हणतात तू गेलीस म्हणून. तू जर का माझ्या आयुष्यातच नसशील, तू जर का माझ्या आयुष्यात परत येणारच नसशील तर मला जगायचंच नाही. मला जगण्यात काही आनंदच नाही. रमा, तू मला वचन दिलं होतंस की तू मला आयुष्यात कधीच सोडून जाणार नाहीस, पण तू मात्र मला आयुष्यात सोडून गेलीस. रमा, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. आणि अक्षय असंच बडबडत रस्त्याने चालत असतो. समोर येणाऱ्या भरगाव ट्रककडे त्याचं अजिबात लक्ष नसतं. इकडे मात्र जान्हवी अनंतला म्हणत असते, बेबी तुला कळतंय का? तू जरा लक्षात घे गोष्टी. मला खरं तर समजतच नाही आहे काय करावं ते. काही करून आपल्याला अक्षयला या सर्व गोष्टींमधून बाहेर काढलं पाहिजे. तेवढ्यात तिथे मधुमती येते आणि मधुमती अनंतला म्हणते, अनंत अरे तो अक्षय आता कुठेतरी निघून गेला, जा त्याला शोध जा, नाहीतर तो त्याच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करायचा. तेव्हा लगेच अनंत बोलतो, अगं आजी तू त्याला जाऊन तरी कसं दिलंस? तेव्हा मधुमती म्हणते, मी त्याला खूप अडवण्याचा प्रयत्न केलास, खरं सांगायचं तर मी त्याला खूप अडवलं, पण तो मात्र माझं काहीच ऐकला नाही आणि तिथून निघून गेला. आणि काय रे तू मला बोलतोस पण बाहेर तुम्ही दोघंही होतात ना, तुमचं लक्ष नव्हतं का रे? तेव्हा अनंत बोलतो, नाही माझं लक्ष नव्हतं, पण ठीक आहे मी बघतो, प्लीज तू घरी कुणाला सांगू नकोस. आणि अनंत अक्षयच्या पाठीमागे गेलेला असतो. त्याच वेळेला लगेच मधुमती जान्हवीला बोलते, आता तुझं काय, तुला सुद्धा इथेच थांबायचं आहे का? अगं जा ना नवऱ्याच्या पाठीमागे आणि शोध ना. तेव्हा लगेच जान्हवी सुद्धा हो बोलते आणि ती सुद्धा अक्षयला शोधण्यासाठी बाहेर गेलेली असते. इकडे सीमा मात्र टेन्शनला आलेली असते, कारण सीमाला ऑलरेडी सगळ्या गोष्टी कळालेल्या असतात. इकडे अक्षय समोरून रस्त्यावरून चालत असतो. भरगाव येणाऱ्या ट्रककडे त्याचं लक्ष नसल्यामुळे समोरून जाणाऱ्या माहीने मात्र अक्षयला जोरात खेचलेलं असतं. तिने स्वतःच्या चेहऱ्याला मास्क लावलेला असतो. माही अक्षयला म्हणते, तुम्हाला का जगायचं नाही आहे? खरं सांगायचं तर जगायचं नाही आहे असं म्हणूच नका, कारण तुमच्या आयुष्यात आनंद घेऊन येणारी व्यक्ती परत येणार आहे. तुम्ही नवीन वर्षाला एक स्वतःच्या मनाशी गाठ बांधा की तुम्ही असं काहीही पुन्हा करणार नाही आहात.
एक गोष्ट लक्षात ठेवा, आज तुम्ही देवाजवळ काहीतरी मागा, देव नक्कीच तुमची ती इच्छा पूर्ण करणार. आणि माही तिथून निघून जाते. त्याच वेळेला अक्षय म्हणतो, ही मुलगी कोण होती देव जाणे, पण या मुलीने जे काही सांगितलं ते माझ्या मनाला अगदी पटलंय. खरं सांगायचं तर मला कळून चुकलंय की खरोखर खरोखर जे काही खरं होतं तेच माझ्या आयुष्यात परत येणार. माझी रमा माझ्या आयुष्यात परत येणार आणि माझी रमा आणि मी आम्ही दोघं मिळून पुन्हा एकदा सुखाने संसार करणार. तेवढ्यात मात्र माहीसुद्धा स्वतःच्या चेहऱ्यावरील मास्क काढते आणि म्हणते, यांना लवकरात लवकर त्यांची रमा खरंच भेटवली पाहिजे, नाहीतर खूपच खूपच गोष्टी हातातून निघून जातील. खरं सांगायचं तर हा त्याच अंटीचा मुलगा आहे ज्या अंटी मला भेटल्या आहेत, ज्या अंटी मला रमा बनवण्याचा प्रयत्न करतायत. मला खरंच त्याची काहीच काहीच कल्पना नव्हती, पण आता मात्र कळून चुकलंय की या आंटी ज्या बोलल्या ना तेच खरं आहे. त्यांचा मुलगा बिथरलाय आणि त्यांच्या मुलाला जर का या सर्व गोष्टीतून बाहेर काढायचं असेल, त्यांना मला मदत करायची असेल तर मला त्यांना या सर्व गोष्टीमधून बाहेर काढावंच लागेल. मला त्यांच्या आयुष्यात रमा बनून जावंच लागेल आणि त्याशिवाय ही गोष्ट खरी ठरणार नाही. आणि मी लवकरात लवकर त्यांना या सर्व गोष्टींमधून बाहेर काढेन आणि मगच लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करेन. मी स्वतः त्यांना सांगेन मी रमा नाही तर माही आहे, पण लवकरात लवकर मला त्यांच्या आयुष्यात गेलं पाहिजे. इकडे आनंददादा अक्षयच्या जवळ येतो आणि अक्षयला म्हणतो, अक्षय अरे काय तू किती घाबरवलं होतंस तू मला, अरे कुठे शोधायचं कुठे होतं. तेव्हा जान्हवी बोलते, अक्षय प्लीज असं नको ना वागूस, तुझ्या अशा वागण्यामुळे खरंच जीवाला घोर लागल्यासारखा झालाय. अक्षय तुझं हे वागणं मला अजिबात आवडलेलं नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, मग काय करू, मला एकटं राहणं नाही सहन होत, एकटं राहणं खरंच खायला उठतं. बेडरूममध्ये प्रत्येक वेळेला रमाचा भास होतो, रमा माझ्या आसपास आहे, रमा माझ्या आसपास येऊन माझ्याशी बोलते असं मला जाणवत असतं. बेडरूममधली प्रत्येक गोष्ट माझ्या रमाची आठवण करून देते आणि मी माझ्या रमाशिवाय नाही राहू शकत, म्हणूनच स्वतःचा जीव संपवण्यासाठी निघालो होतो, पण नाही. तेव्हा आनंददादा बोलतो, वा अक्षय वा, तू फक्त रमाचा विचार केलास, तुझ्या आयुष्यात फक्त रमा महत्वाची होते. अरे आईचं काय झालं असतं, आईचा विचार केलास, तू माझा विचार केलास, अरे अर्थाचा विचार केलास का? तेव्हा मात्र अक्षय बोलतो, दादा खरंच माझं चुकलं, मी असा विचार करायला नको होता, पण खरंच मला माफ कर दादा, यापुढे मी असा विचार करणार नाही, कारण त्या मुलीने माझे डोळे उघडले, त्या मुलीने मला सांगितलं आयुष्यात जो काही आनंद भेटतो तो भरभरून जगायचा, असा स्वतःचा जीव संपवायचा नाही. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही देवाजवळ मागा, तुमची प्रत्येक गोष्ट देव पूर्ण करेलच. आणि खरं सांगू का, मला त्या मुलीचं बोलणं अगदी मनाला भावलं. असं वाटलं की माझी रमाच माझ्याजवळ बोलते, माझी रमाच मला समजवते. आणि मला कळून चुकलं की माझी रमा माझ्या जवळच आहे, फक्त मला तिला शोधायचं आहे आणि मी तिला शोधणार. तेव्हा मात्र अनंत जान्हवीकडे बघत असतो. शेवटी अक्षय तिथून निघून गेलेला असतो. त्याच वेळेला जान्हवी अनंतला म्हणते, अनंत अरे काय करायचं काय, या मुलाला या सर्व गोष्टींमधून बाहेर कसं काढायचं? लवकरात लवकर या मुलाला आपल्याला या सर्व गोष्टींमधून बाहेर काढायलाच पाहिजे, नाहीतर सगळ्या गोष्टी हातातून निघून जातील. तेव्हा लगेच अनंत बोलतो, मला तर समजतच नाही, मला कळतच नाही की काय करावं ते, पण लवकरात लवकर मी माझ्या भावाला या सर्व गोष्टींमधून बाहेर काढेनच. इकडे सकाळी सकाळी अक्षय छान असा तयार झालेला असतो आणि ऑफिसला जायला निघालेला असतो. त्याला बघून सगळ्यांना आनंद होतो. त्याच वेळेला सीमा अक्षयला म्हणते, अक्षय तू ऑफिसला चाललायस? तेव्हा मात्र अक्षय बोलतो, हो आई, या वेळेला तर मी ऑफिसलाच जातो ना. तेव्हा आजी बोलते, अक्षय खरंच बरं वाटलं, तू रमाच्या दुःखातून बाहेर आलास, तू स्वतःला सावरायला लागलायस, हे बघून मला खरंच खूप भारी वाटलं. तेव्हा अक्षय म्हणतो, मी रमाच्या दुःखातून बाहेर नाही आलो, पण रमाने मला सांगितलंय ती माझ्या आयुष्यात परत येणार आहे आणि मी तिचीच वाट बघत पुढचं आयुष्य जगणार आहे आणि म्हणूनच मी मला स्वतःला सावरतोय. खरं सांगायचं तर माझी रमा परत आली तर मला तिला मी हरलेलो दिसल्याला नको म्हणून. तेव्हा मात्र पार्वती आजीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्याच वेळेला लगेच सीमा बोलते, बरं झालं तू असा विचार केलास, हे बघून मला खरंच खूप आनंद झालाय. अक्षय तू स्वतःला सावरलंयस, खरंच ही खूपच छान कल्पना आहे आणि या गोष्टीचा मला आनंद आहे. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, हो मला खरंच खूप भारी वाटतंय, आता मला असं वाटतंय की मी सगळ्या गोष्टी पहिल्यासारख्या नीट करेन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर माही अक्षयच्या आयुष्यात रमा म्हणून येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.